तिला तसंच हे करतील आणि नंतर कळेल की ए ग्रुपने पण तिचा फायदा घेतला. पण असो, आता जान्हवी आणि निक्की घराच्या बाहेर का निघणार? कालच्या जेव्हा टास्कमध्ये त्या पेर पेर गोष्टी जोड्या झाल्या आणि जेव्हा त्यांना एका रूममध्ये जाऊन नॉमिनेशनचा टास्क देण्यात आला, त्या त्याच्यामध्ये निकी गेली आणि निकीने जान्हवीला आणि सूरजला या दोघांना नॉमिनेट केलं, कारण जान्हवी सोबत सूरजची जोडी दिली होती. पण मला असं वाटतंय जान्हवीच्या चक्करमध्ये बिचारा सूरज कुठेतरी फसला जातो, कारण त्याची चूक नसताना आता तिला नॉमिनेट करायचंय तर त्याची पेर म्हणजे ती जोडी पण नॉमिनेट करावी लागते. तर त्यामुळं त्याचं काहीही कारण नसताना मग निकी असो किंवा कोणीही असो त्याचं कारण देऊन मग त्याला नॉमिनेट करतायत. पहिल्यांदा निकी रूम मध्ये गेली आणि निकीने पहिल्यांदा वैभव आणि डीपी दादा या दोघांना नॉमिनेट केलं आणि त्याच्यानंतर जान्हवीवर तिने पूर्ण राग काढला आणि जान्हवी सोबत सूरजची जोडी होती त्यामुळे त्याला पण नॉमिनेट केलं. ती बाहेर आल्यानंतर जेव्हा जान्हवीची बारी आली, जान्हवीमध्ये गेली, जान्हवीने पाहिलं की मला निकीने नॉमिनेट केलेलं आहे, त्यामुळे मग निकीने काय केलं की बाबा.